नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत अशी नानकटाई बनवणार आहोत. लहान मुलांना खूप आवडते, पौष्टिक असा नाश्ता आहे. जे बाजारातून आपण आणतो ना बिस्किट किंवा नानकटाई, ते मैद्यापासून बनवलेले असते, त्यामध्ये डालडा देखील वापरला असतो, ते मुलांच्या आरोग्यासाठी चांगले नसते. तर आज आपण अशीच पौष्टिक अशी नानकटाई बनवणार आहोत. घरच्या घरी अशी मुलांना करून खाऊ घालू शकतो. तर चला सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि एक वाटी घेतलेली आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, बारीक पिठी साखर, आणि त्याच वाटीने अर्ध अर्ध वाटी गावरान तूप घेतलेले आहे. तूप आणि साखर विस्कलच्या साहाय्याने असे फेटून घ्यायचे आहे. आणि एकदम असे फ्लफी टेक्स्चर बनवायचे आहे. त्यामध्ये हवा भरली जाते ना, त्यामुळे अशी एकदम असे हलकं हलकं आपलं मिश्रण तयार होत असतं. या प्रोसेससाठी टाईम लागतो, पण पेशन्स ठेवावे लागतात. हळूहळू हळूहळू पंधरा ते वीस मिनटात आपलं हे मिश्रण तयार होतं, एकदम हलकं. बघू शकता आपलं हलकं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपलं मिश्रण जवळजवळ तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत. ज्या वाटीने आपण साखर आणि तूप मोजून घेतलं होतं ना, तीच वाटी यासाठी वापरायची आहे. त्याच वाटीने आपण घेतलेले आहे अर्धा वाटी बेसन पीठ. मेजरमेंट एकाच वाटीने घ्यायचे आहे. तुम्ही आपल्या घरातील जे काही बाऊल वाटी असेल ना, ती वापरायची आहे. एखादा डबा असेल तरीही चालेल, परंतु एकाच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे. एक वाटी सगळ्या याच्यासाठी मोजून घ्यायची आहे. प्रमाण एकच वाटी जर असेल ना, आपली नानकटाई अशी खुसखुशीत होत असते. आता आपण घेणार आहोत पाव वाटी बारीक रवा. जो रवा आपण शिऱ्याला वापरतो तो रवा. तुमच्याकडे जर नसेल ना, तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरून घेऊ शकता. आणि चिमूटभर मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्यामुळे गोडाचे पदार्थ खूप छान होतात चवीला. आणि पाऊण चमचा आपण घेतलेला आहे बारीक विलायची पावडर आणि अर्धा चमचा आपण इथे घेणार आहोत खाण्याचा सोडा.
आता हे सर्व मिश्रण हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त दाबून दाबून नाही प्रेस करायचं बोटांनी, हलक्या हलक्या हाताने असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना घट्ट, तसं नाही मळायचं हे. असं हलक्या हलक्या हाताने असा गोळा बनवून घ्यायचा आहे. दाबून दाबून नाही करायचं आहे, बोटाच्या साहाय्याने हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. बघू शकता असा माझा हा पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आणि आता आपण पेढ्याच्या आकाराचा असा गोळा बनवून घेणार आहोत हाताच्या साहाय्याने. गोल गोल गोळा बनवायचा आहे आणि हलकासा प्रेस करायचा आहे. थोडासा चपटा बनवाय थोडासा बनवायचा आहे चपटा. हलकासा प्रेस करायचा आहे फक्त. यामध्ये तुम्ही गार्निशिंगसाठी आपण काजू, बदाम, पिस्ता असे ड्रायफ्रूट्स वापरू शकतो, मनुके वापरू शकतो. इथे माझ्याकडे नाही ना म्हणून मी नाही वापरले. आणखी काही नानकटाई अशी बनवून दाखवते. माझ्या आप्पे पात्रामध्ये ना एकदम असे बारा असे आप्पे निघतात ना, त्या आप्पे पात्रात मी असे बारा नानकटाई बनवून घेणार आहेत. आता माझे जवळजवळ बनवून झालेले आहे. तोपर्यंत मी इकडे गॅसवर तवा तापवण्यासाठी ठेवला आणि त्यावर आप्पे पात्र ठेवले. तवा छान गरम होऊ द्यायचा आहे आणि आप्पे पात्र देखील आता गरम झालेले आहे. आपले जे आपले नान बन नानकटाई जी बनवली होती ना, ते आपण यामध्ये अलगद ठेवून देऊ. आता साईज थोडी माझ्या नानची थोडीशी छोटी दिसत आहे, पण नंतर ते बेक झाल्यानंतर फुलतात म्हणून मी थोडेसे आकाराने छोटे बनवले आहे. आणि पस्तीस ते चाळीस मिनिटासाठी आपण हे बेक करणार आहोत झाकण ठेवून. आणि चाळीस मिनिटानंतर बघू शकता आपली नानकटाई तयार झालेली आहे. किती अशी खरपूस भाजलेली आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. आणि यावेळेस गॅस कमी ठेवायचा आहे, गॅस अजिबात फुल करायचा नाही. जास्त जर आपण गॅस जर फुल केला ना तर आपली नानकटाई करपू शकते, जळू शकते. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. बघू शकता किती अशी खरपूस भाजलेली आहे आणि बेक करत असताना त्याचा सुगंध देखील खूप छान येतो.
आता आपण सर्व नानकटाई प्लेटमध्ये काढून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने अलगद काढायची आहे. आता मी दुसरी बॅच पण तयार करून ठेवली होती ना, ती पण आपण यामध्ये टाकून देणार आहोत. तोपर्यंत आपली ही नानकटाई थंड होते. तर दुसरी बॅच टाकत आहे मी. आता ही आप ही नानकटाई देखील आपण झाकण ठेवून बेक करण्यासाठी ठेवून देऊया. आता आपली पहिली बॅच थंड झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी कशी खुसखुशीत झालेली आहे आपली नानकटाई. आणि अशी नानकटाई आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर कशी वाटली आपली नानकटाईची रेसिपी गव्हाच्या पिठाच्या पिठापासून बनवलेली? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.